हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये चमचमीत आणि झणझणीत अशी काळ्या चण्याची सुकी भाजी तयार करणार आहोत. घरात काही भाजीचं नसेल तर आपण कडधान्य वापरत असतो भाजी बनवण्यासाठी किंवा चिवड्यासोबत खाण्यासाठी सुका काळा चणा आपण बनवत असतो. चला तर मग त्याच प्रकारे आपण काळा चणा बनवूयात. आणि रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी 7 ते 8 तासांसाठी भिजत घातलेले 2 कप चणे घेतलेले आहेत. काळे चणे छान फुलले गेलेले आहेत, टम्म फुगले गेलेले आहेत. हे सर्व चणे कुकरमध्ये घालायचं सर्वात आधी आणि यामध्ये काही खडे मसाले ॲड करूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 ग्लास पाणी आणि चमचाभर तूप घालायचं. तुपाऐवजी तेल घातलं तरीही चालेल. आणि कुकरचं झाकण लावायचं. हाय फ्लेमवरती 1 सिटी काढून घ्यायची आणि मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 सिट्या करून घ्यायच्या आहेत आणि स्वतःहून कुकर थंड होऊ द्यायचं. आता कुकर छान थंड झालं, पाहूयात दाणे छान शिजले की नाही ते. तर एका चमच्याच्या सहाय्याने सर्व चणे मी चेक करून घेणार आहे. एक चणा असं प्रेस करून घेते तर पाहू शकता छान सॉफ्ट शिजल्या गेलेला आहे. आता यामध्ये घातलेले काही खडे मसाले मी काढून घेते, कारण आपल्याला त्याचं फक्त फ्लेवर पाहिजे होतं त्यासाठी. आता भाजीसाठी लागणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10 ते 12, आल्याचा तुकडा घेतला, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीरच्या अशा पद्धतीने दंडा काढून घेतल्या. खूप छान फ्लेवर येतो. आता एक मोठा आकाराचा टोमॅटो छान कट करून घेतलं, तो घालायचं. 1 चमचा भरून जिरे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तिखट घालायचं आहे चवीनुसार, मी ते 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. धणा पावडर घ्यायचं आहे अर्धा चमचा आणि उकडलेले चणे घालायचे आहे तिथे अर्धा वाटी. आता हे सर्व थोडं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं. संपूर्ण जिन्नस आपण यामध्येच घातलेला आहे, तेलामध्ये अजिबात घालायचे नाही. तर अशा पद्धतीने छान वाटण तयार झालं. आता पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं. गरम तेलावरती एक मोठ्या आकाराचा कांदा छान परतून घ्यायचा आहे बारीक कट केलेला. सोबतच थोडासा कढीपत्ता घालायचा, खूप छान फ्लेवर येतो कढीपत्त्यामुळे. सर्व कांदा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावरती छान असं. कांदा छान असा परतला गेलेला आहे, पाहू शकता छान असं तेलामध्ये सॉफ्ट झालं. आता तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला यामध्ये घालायचा आहे आणि संपूर्ण मसाला घालून सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते मसाला खाली लागणार नाही आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे मसाल्याला व्यवस्थित असं. इथे मसाला एकदम हाय फ्लेमवर गरम करून घेऊ नका, नाहीतर खाली लागू शकते. मीडियम फ्लेमवरती मस्त असं शिजवून घ्यायचं आहे मसाला व्यवस्थित. मसाला जेवढं छान शिजेल चणे तेवढेच टेस्टी होतील. तर पाहू शकता मला इथे मिक्स करून 5 मिनिटे झालेली आहे. मी इथे कोथिंबीर घालते छान असं आणि आणखी शिजवून घेते 2 मिनिट. मसाल्याला कलर खूप भारी आलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने.
मसाला खूप छान असं शिजल्या गेलेला आहे, पाहू शकता साईडने तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आणखी 2 मिनिट मी परतून घेते तेलावरतीच. चवीनुसार मीठ घालायचं. आपण मीठ अगोदरसुद्धा वापरलेलं होतं, त्यामुळे जरा प्रमाणातच वापरा. मीठ घालूनसुद्धा छान असं शिजवून घ्यायचं आहे 2 मिनिटांसाठी. तर अशाच पद्धतीने मसाला खूप छान शिजलं आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. आता यामध्ये उकडून घेतलेले सर्व चणे यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मसाल्यामध्येच छान असे चणे शिजवून घ्यायचे आहे 5 मिनिटांसाठी. तर यावरती झाकण लावून 5 मिनिटांसाठी शिजवून घेते. पाणी यामध्ये अजिबात वापरलेलं नाही, जो कुकरमध्ये होता तोच पाणी मी ते घातलं. तर 5 मिनिट शिजवल्यानंतर यामध्ये भरपूर असा कोथिंबीर घालायचा. खूप छान टेक्स्चर आलेला आहे भाजीला आणि मस्त सुखा काला चना तयार झालेला आहे. आता आपण याला गरमागरम किंवा थंड सर्व करूयात चिवड्यासोबत किंवा असंही खायला खूप छान वाटतो. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.